नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, लाखो लोक गोंधळलेले असतात की माझे पैसे कुठे गुंतवू, पोस्ट ऑफिसमध्ये, बँक FDमध्ये की म्युच्युअल फंडमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण तिघांचं तंतोतंत स्पष्टीकरण पाहणार आहोत, सखोल माहिती घेणार आहोत की जोखीम काय आहे, परतावा काय आहे, सुरक्षितता आहे की नाही, महागाई आहे, लिक्विडिटी आहे, कर फायदे काय आहेत, दीर्घकालीन ग्रोथ काय आहे, हे सर्व गोष्टी सविस्तर समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपल्यावर तुम्हाला तुमच्या पैशासाठी योग्य क्रिस्टल क्लिअर होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही Marathi Avani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात आधी एक गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे, ते म्हणजे गुंतवणूक म्हणजे काय. तर गुंतवणूक म्हणजे जास्त पैसे कमावणे नाही, तर गुंतवणूक म्हणजे भविष्यासाठी आर्थिक संरक्षण करणे म्हणजे गुंतवणूक. आता या गुंतवणुकीचे प्रकार आहेत, तर तीन प्रकार आहेत. पहिला आहे सुरक्षित पण कमी परतावा आहे, दुसरा आहे मध्यम जोखीम प्लस मध्यम परतावा आणि तिसरा म्हणजे जास्त जोखीम प्लस जास्त परतावा. हे प्रकार आहेत. आता पोस्ट ऑफिस सुरक्षित आहे, FD सुरक्षित प्लस लिक्विडिटी, Mutual Fund जास्त परतावा प्लस वेल्थ क्रिएशन. आता या गोष्टी आपण सविस्तर समजून घेऊया की काय आहेत. पहिला आपण पोस्ट ऑफिसबद्दल जाणून घेऊया की पोस्ट ऑफिस म्हणजे भारतातील सर्वात स्थिर आणि सुरक्षित गुंतवणूक व्यवस्था आहे. इथल्या सर्व योजना थेट सरकारच्या संरक्षणाखाली चालते. आता पोस्ट ऑफिस सुरक्षित आहे का? तर होय, कारण सरकारी हमी आहे, बाजार चढउताराचा परिणाम होत नाही आणि वर्षानुवर्षे चालत आलेली ही विश्वासार्ह प्रणाली आहे आणि ग्रामीण भागात सर्वाधिक लोकप्रिय आहे, म्हणून ती सुरक्षित आहे. आता पोस्ट ऑफिसमधील मुख्य योजना कोणत्या आहेत? तर RD आहे, FD आहे, MIS आहे म्हणजे मंथली इन्कम स्कीम आहे, PPF आहे, पब्लिक प्रोव्हिडंट फंड आहे, सुकन्या समृद्धी योजना आहे, सिनियर सिटीजन स्कीम आहे. या पोस्ट ऑफिसमधील मुख्य योजना आहेत. आता याचे फायदे काय आहेत? तर पोस्ट ऑफिसमधील आपण फायदे बघूया. तर ही सुरक्षितता आहे, त्याच्यानंतर ज्यांना जोखीम नको त्यांच्यासाठी ही परफेक्ट आहे. तिसरं आहे नियमित सेविंग करणाऱ्यांसाठी हे एक चांगलं आहे. त्याच्यानंतर सिनियर सिटीजन आणि महिलांसाठी ही एक फायदेशीर आहे. त्याच्यानंतर PPF आणि सुकन्यामध्ये टॅक्स फ्री परतावा आहे, त्यांना टॅक्स लागत नाही. हे एक फायदे आहेत. आता हे झाले फायदे. आता या योजनेचे काही मर्यादा आहे, पोस्ट ऑफिसची मर्यादा आहे. तर काय आहे? तर परतावा मर्यादित आहे, म्हणजे पैसे वाढत नाही. आणि दुसरं आहे महागाईपेक्षा रिटर्न कमी आहे. तिसरं आहे लॉक इन आहे, म्हणजे जर लवकर पैसे मिळत नाहीत. आणि चौथा आहे लिक्विडिटी कमी, म्हणजे जर सडन म्हणजे गरजेला जर पैसे लागत असतील तर ते मिळणं कठीण आहे. आणि पाचवा आहे वेल्थ क्रिएशन झिरो, म्हणजे पैसे फक्त सुरक्षित राहतात पण वाढत नाही.
ही मर्यादा आहे. आता ही कोणासाठी योग्य आहे? तर ज्यांना जोखीम नको, ज्यांना सेफ हवं असेल तर त्यांच्यासाठी किंवा सिनियर सिटीजनसाठी, मुलींचे फ्युचर प्लॅनिंगसाठी, जसं की मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजना आहे, ही एक बेस्ट आहे, ती मुलींसाठी आहे, त्यांच्यासाठी आहे. किंवा टॅक्स फ्री सेविंगसाठी म्हणजे PPF आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही बेस्ट आहे. हे झाले पोस्ट ऑफिसबद्दल. आता आपण बँकेबद्दल बघूया की बँक FD म्हणजे काय. तर बँक FD म्हणजे भारतातील दुसरी सर्वाधिक वापरली जाणारी गुंतवणूक आहे. FDमध्ये सरकारी हमी नसली तरी ती बँका सुरक्षित मानल्या जातात. आता FD कशी काम करते? तर ठराविक काळासाठी एकरकमी गुंतवणूक आहे. व्याजदर आधीच फिक्स असतो आणि मॅच्युरिटीला मिळणारी रक्कम ही निश्चित असते. तुम्ही हवी तर मध्येच तोडतासुद्धा येतं. आता FDचे फायदे काय आहेत? तर लिक्विडिटी जास्त, म्हणजे जर सडन गरजेला जर तुम्हाला पैसे हवे असतील तर ते मिळतात. दुसरं आहे व्याज आधीच माहीत असतं. तिसरं आहे ऑनलाईन सोपं आहे. चौथा आहे शॉर्ट टर्म लक्ष्यासाठी ही परफेक्ट आहे. आणि पाचवा आहे सिनियर सिटीजनला जास्त व्याज मिळतं. आता हे फायदे झाले. आता तोटे बघूया. तर परतावा हा टॅक्सेबल आहे. दुसरा आहे दीर्घकाळात महागाईपेक्षा कमी रिटर्न आहे. तिसरा आहे वेल्थ तयार होत नाही. आणि चौथा आहे 10 ते 15 वर्षात FDचा व्हॅल्यू हा कमी होतो. हे तोटे झाले. आता FD कोणासाठी परफेक्ट आहे? तर इमर्जन्सी फंडसाठी किंवा सेफ आणि लिक्विड ठेव यांच्यासाठी ही परफेक्ट आहे. आता हे बँक FDबद्दल झालं. आता आपण म्युच्युअल फंडबद्दल जाणून घेऊया. तर म्युच्युअल फंड हा एकमेव पर्याय आहे जो पैसे खऱ्या अर्थाने वाढवू शकतो. म्युच्युअल फंड म्हणजे काय? तर अनेक लोकांचे पैसे एकत्र करून फंड मॅनेजर मोठ्या कंपन्यांच्या शेअरमध्ये गुंतवतो. म्हणजे कंपनी वाढली की फंड वाढतो आणि त्याच्यानंतर तुमचे पैसे वाढतात. म्हणजे कंपनी वाढली की फंड वाढतो, फंड वाढला की तुमचे पैसे वाढतात. आता म्युच्युअल फंडचे प्रकार पण आहेत. म्युच्युअल फंडचे 3 प्रकार आहेत. पहिला आहे इक्विटी फंड. हा इक्विटी फंडमध्ये जास्त परतावा प्लस जास्त ग्रोथ आहे. दुसरा आहे हायब्रिड फंड, याच्यामध्ये मध्यम जोखीम आहे प्लस संतुलित परतावा आहे. आणि तिसरा आहे डेट फंड, याच्यामध्ये FDपेक्षा जास्त पण स्थिर परतावा आहे. आता हे प्रकार झाले. आता फायदे काय आहेत म्युच्युअल फंडचे? तर पहिला आहे दीर्घकाळात सर्वाधिक परतावा मिळतो. दुसरा आहे SIPने छोटे पैसे देखील मोठे होतात. त्याच्यानंतर तिसरा आहे महागाईपेक्षा रिटर्न जास्त आहे. चौथा आहे कंपाऊंडिंग वेल्थ तयार होतं. आणि पाचवा आहे लिक्विडिटी जास्त, म्हणजे कधीही पैसे मिळतात. आणि सहावा आहे टॅक्स इफिशियंट आहे. हे फायदे आहेत. आता धोकेसुद्धा आहेत म्युच्युअल फंडमध्ये. तर काय धोका आहे? तर शॉर्ट टर्म लॉस आहे.
तुम्ही चुकीचा फंड निवडण्याचा धोका आहे. डिसिप्लिन आवश्यक आहे. त्याच्यानंतर इमोशनल पॅनिक टाळावा लागतो. आता हे धोके झाले. आता हे कोणासाठी आहे? आता Mutual Fund कोणासाठी योग्य आहे? तर जे लाँग टर्म प्लॅनिंग करतात त्यांच्यासाठी योग्य आहे किंवा फ्युचर वेल्थ तयार करण्याचे असेल किंवा घर, निवृत्त किंवा मुलांचे फ्युचर बघत असेल तर त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. आता आपण यांची तुलना बघूया. तर सुरक्षितता कशात आहे? तर पहिला आपण पोस्ट ऑफिसबद्दल बघूया. तर ही भारतातील सर्वात सुरक्षित गुंतवणूक आहे, कारण ती थेट सरकारच्या संरक्षणाखाली येते. बाजार कोसळला तरी ते योजनेवर परिणाम होत नाही. ज्यांना पैसे कुठेही गेले तरी सुरक्षित राहिले पाहिजेत असं वाटतं, तर त्यांच्यासाठी पोस्ट ऑफिस बेस्ट आहे. FDमध्ये बघूया. FDमध्ये देखील सुरक्षित आहे, पण सरकारची थेट 100% हमी नसते. RBI banking system चालवते, त्यामुळे मोठ्या बँका कोसळत नाहीत आणि FD safe आहे, पण पोस्ट ऑफिस इतकी नाही. आता म्युच्युअल फंडमध्ये बघूया सुरक्षितता. तर इथे सुरक्षितता बाजारावर अवलंबून असते. शॉर्ट टर्ममध्ये बाजार खाली गेलं तर गुंतवणूक कमी दिसू शकते, पण लाँग टर्ममध्ये Mutual Fund सर्वाधिक वाढ दाखवतो आणि मार्केट नेहमी अपट्रेंडमध्ये जातो. म्हणून शॉर्ट टर्म सेफ नाही, पण लाँग टर्म सेफ आणि प्रॉफिटेबल आहे. आता परतावा बघूया. पोस्ट ऑफिसमध्ये परतावा किंवा FDमध्ये, बँक FDमध्ये, म्युच्युअल फंडमध्ये परतावा काय आहे? तर पहिल्यामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये परतावा काय आहे? तर इथला परतावा निश्चित पण कमी असतो. पैसे वाढत नाहीत पण सुरक्षित राहतात. बँक FDमध्ये काय आहे? तर बँक FDमध्ये व्याज पोस्ट ऑफिसपेक्षा थोडं चांगलं मिळतं, पण टॅक्सेबल असल्यामुळे ते रिअल रिटर्न कमी होतं. त्याच्यानंतर म्युच्युअल फंडमध्ये बघूया. या ठिकाणी परतावा सर्वाधिक आहे. दीर्घकाळापर्यंत पैसे वाढू शकतात. कंपाऊंडिंगची ताकद म्युच्युअल फंड वाढवते, म्हणून रिटर्नच्या बाबतीत म्युच्युअल फंड हा बेस्ट आहे. आता महागाईवर मात बघूया. तर पोस्ट ऑफिसमध्ये महागाई हा 6 ते 7% असेल तर पोस्ट ऑफिसमध्ये रिटर्न त्यापेक्षा कमी असतात, म्हणजे पैसे वाढत नाहीत, त्यांची व्हॅल्यू कमी होत जाते. FDमध्ये FDचा परतावा हा महागाईशी जुळत नाहीत. FDमध्ये पैसे सेफ असतात पण पॉवर कमी होते. म्युच्युअल फंडमध्ये हा एकमेव पर्याय आहे जो महागाईवर मात करू शकतो. महागाई 6 ते 7% असेल तर इक्विटी फंड लाँग टर्ममध्ये 10 ते 14% वाढ दाखवतात, म्हणून पैसा फक्त सुरक्षित राहत नाही तर वाढतोही. आता लिक्विडिटी बघूया. पोस्ट ऑफिसमध्ये ज्यांना काही स्कीममध्ये लॉक इन मोठा आहे, PPF आहे, ते 15 वर्षासाठी आहे, सुकन्या ही मॅच्युरिटीपर्यंत आहे. ज्यांना पैशाची तातडीची गरज असते त्यांच्यासाठी अडचण येऊ शकते. बँक FDमध्ये लिक्विडिटी जास्त आहे, मध्येच तोडता येतं, ऑनलाईन सोपं आहे. सेफ्टी आणि लिक्विडिटी या दोन्ही पाहणाऱ्यांसाठी FD उत्तम पर्याय आहे. म्युच्युअल फंडमध्ये बघूया. तर म्युच्युअल फंड हा बहुतेक फंडमध्ये पैसे 2-3 दिवसात मिळतात, जसं की ELSSमध्ये 3 वर्ष लॉक इन असतो. लिक्विडिटी आणि फ्लेक्सिबिलिटी जास्त आहे. आता वेल्थ क्रिएशनच्या बाबतीत बघितलं तर पोस्ट ऑफिस हा वेल्थ वाढत नाही, पैसा जितका आहे तितकाच राहतो.
बँक FDमध्ये पैसा सुरक्षित, वाढ कमीत कमी, वेल्थ तयार होत नाहीत पण पैसे जपले जातात. आणि म्युच्युअल फंडमध्ये वेल्थ क्रिएशनची ताकद म्युच्युअल फंडमध्ये आहे. जसं की 5, 10, 15 वर्ष सातत्याने जर तुम्ही SIP केली तर करोडो रुपये तयार होऊ शकतात. कंपाऊंडिंग प्लस ग्रोथ हे दीर्घकालीन प्रचंड व्हॅल्यू तयार होते. तर हे आपण आता तुलना बघितली आहे. आता याची सर्वात योग्य निवड कोणती? तर जर तुम्हाला सुरक्षित हवी असेल तर पोस्ट ऑफिस प्लस FD. त्याच्यानंतर जर पैसा वाढवायचा असेल तर Mutual Fund. त्याच्यानंतर जर मध्यम जोखीम हवी असेल तर हायब्रिड फंड. जर टॅक्स बचत हवी असेल तर PPF plus ELSS. आणि स्मार्ट लोक वापरतात म्हणजे ती 40% Mutual Fund, 30% FD आणि 30% पोस्ट ऑफिस आणि PPF. ह्या कॉम्बिनेशन सेफ आणि ग्रोथ या दोन्ही देतो. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला पैसे कुठे गुंतवायचे याबद्दल क्लिअरिटी देत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Marathi Avani चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.